आज आम्ही तुम्हाला एका अभिनेत्याबद्दलची धक्कादायक बातमी सांगणार आहोत. हा अभिनेता सेटवरच शूटिंग दरम्यान कोसळला. यानंतर या अभिनेत्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं. यातून त्यानं स्वतःला सावरलंय. हा अभिनेता 55 वर्षाचा आहे. आजच म्हणजे 1 ऑक्टोबरला त्याचा वाढदिवस असतो. 1 ऑक्टोबर 1970ला त्याचा जन्म झाला. या अभिनेत्याला आपण काकस्पर्श, स्वामिनी, पांघरूण, बाजीराव मस्तानी, हृदयांतर, कुंकू टिकली आणि टॅटू, गोळाबेरीज अशा चित्रपट आणि मालिकांमध्ये पाहिलं आहे. पण त्याने राधा ही बावरी या मालिकेतून लोकप्रियता मिळवली होती. बाजीराव मस्तानी या हिंदी सिनेमात देखील तो झळकला होता. एव्हा तुम्ही या अभिनेत्याला ओळखलं असेल. तुम्हाला त्यांची बाजीराव मस्तानीच्या चित्रपटातील भूमिका आठवली काय? कमेंटमध्ये आवर्जून सांगा. हा अभिनेता आहे amol bawadekar. अमोलला आपण प्रतिशोध या मालिकेत स्त्री व्यक्तिरेखा साकारताना देखील पाहिलं आहे. अमोलला अभिनयासोबतच गाण्याची देखील आवड आहे. त्याची पत्नी प्रेरणा बावडेकर या डॉक्टर आहेत. जून महिन्यामध्ये सुंदर मी होणार या नाटकाच्या प्रयोगावेळी त्याला हृदयविकाराचा झटका आल्यानं त्याला ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. योग्य उपचार केल्यानंतर अमोल तितक्याच जोमानं पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात दाखल झाला आहे. त्याला उत्तम आरोग्य आणि पुढील वाटचालीसाठी कमेंटमध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका. सोबतच आजवरची त्याची कोणती भूमिका तुमच्या लक्षात आहे, आठवणीत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.